नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी सकाळी सकाळीच ब्लॉग बनवत आहे. तर आत्ता वाजलेले आहे 8:30 आणि वीरला जायचं आहे स्कूलला 9 वाजून 5 मिनिटाने. तर आत्ता माझा त्याचा अर्धा टिफिन बनवून झालेला आहे, अजून थोडासा बाकी आहे, कारण त्याला द्यायला लागतात दोन टिफिन. म्हणजे सकाळी तो 9ला जातो तर संध्याकाळी 4 वाजता येतो. तर मग त्याचं ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही टिफिन मला द्यावे लागतात आणि दोन्ही टिफिनला वेगवेगळं द्यावं लागतं, कारण तो खातो आणि एकच टिफिन दिला तर तो खात नाही, त्याच्यामुळे मी दोन टिफिन बनवते. तर आत्ताच वीर उठलेला आहे, परी पण उठलेली आहे. तर त्या दोघांना घेऊन त्यांचे बाबा त्यांना अंघोळ घालण्यासाठी गेलेला आहे. तोपर्यंत राहिलेला टिफिन मी बनवते. आणि आज टिफिनला मी देणार आहे थोडीशी मॅगी. म्हणजे मी मॅगी कधी देत नाही, पण त्याचं चाललेलं होतं की आई, कारण आता फर्स्ट स्टँडर्डचे जे मुलं आहेत ते नवीन नवीन आहेत आणि मग त्यांना कसं रडतात वगैरे ते क्लासमध्ये, तर मग असं अलाउड करतात थोडा दिवस, एक 6 महिने अलाउड करतात ह्या सगळ्या फास्ट फूडसाठी. तर मग मी त्याला आज थोडीशी मॅगी बनवून देणार आहे ब्रेकफास्टला आणि जे आपले धिरडे असतात ना बेसन पिठाचे, तर ते मी त्याला लंचसाठी बनवून देत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे वीरचा टिफिन मी रेडी केलेला आहे. इथे दिलेले आहे मॅगी, इकडे दिलेला आहे पराठा, याच्यामध्ये थोडासा सॉस दिलेला आहे. तर त्याचं म्हणणं होतं की मला आई आज मॅगी हवी आहे. हो की नाही बाळा? आवडली? टेस्ट केली ना तू? छान आहे ना? वीरला टिफिनला मी मॅगी दिली आणि इकडे परीला घरी खायला दिली. तर वीरने ना थोडीशी इथे खाल्ली आणि आता परीच्या आहे ना डिशमधनं घेऊन थोडीशी खाल्ली, तर ती रडायला लागली की माझं खाल्लं नाही. आपण ना तुझ्यासाठी परत बनवणार, ओके? मी आई बनवून देणार ना तुला. तेवढी फिनिश कर, मग आई तुला देणार बनवून ना. रडू नको, तू माझी गुड गर्ल आहे की नाही? हे बघ किती सारी आहे ना. खूप आहे ना बाळा, खूप आहे ना. अच्छा, इकडे माझ्याकडे ना ग, माझ्या सोनूला रडायला लावलं. सर्वांना म्हणून मला बाबूने रडायला लावलं. माझी मॅगी खाल्ली बाबूने, एक घास खाऊन पळाला ना बाबू. तुझी मॅगी आपण अजून बनवू ना सोना, आपल्याकडे आहे ना खूप सारी मॅगी. हां, तुझे केस ओलेचे बच्चा अजून. केस ओले ना तुझे? नाहीये, नाहीये. बाबांनी नीट पुसले नाही ना? बाबांनी पुसले नाही ना तुझे केस नीट? माझ्या सोनाला त्रास देतात ना? तुला त्रास देतात ना बच्चा सर्वजण? बाबू तर जास्त देतो ना?
आणि ही खूप हट्टी आहे. ही ना त्याला अजिबात काहीच देत नाही. म्हणजे हिची जर वस्तू असेल ना तर ही नाही देणार त्याला, त्याची घेणार, त्याच्याकडनं भांडून घेणार. आता चार चार सायकल आहेत ना घरात, तर तो ज्या सायकलवरती बसेल ना त्या सायकल हिला हवी असते. परत तो उतरला दुसऱ्या सायकलवर गेला की त्याला ती सायकल हवी असते. हो की नाही का शिवडू बेबी? म्हणजे शिवडू बेबी आले. बाबा, बाबा आले, बाबूला सोडवून आले. बाबूची बस लगेच आली बघा बरं.
ते ड्रायव्हर काका म्हणते यांची लय अवघड कार्यक्रम आहे. लय बेकार कारभार आहे.
कुणाचा?
ती दुसरी मुलगी आहे ना छोटी.
हा, ती छोटी ना. एक छोटी हो, एक छोटी आहे.
रोज लेट.
आता ती बाबा ज्युनियर केजीला आहे, खूप छोटी. ती ज्युनियर केजीला आमच्या म्हणजे थोडंसं मागच्या गल्लीमध्ये ना एक छोटी मुलगी आहे आणि तिला खूप म्हणजे रोजच तिला लेट होतं, तर बस रोज थांबते ना, तर ते काका चिडले होते तिच्यावर. हो की नाही ग श्रीव? तू नाही उशीर करायचा, तू लवकर लवकर जायचं, ओके? ते परत मी श्रीवसाठी मॅगी बनवलेली आहे, कारण ती रडत होती आणि ती बोलती की आई मला हवी आहे अजून, हवी आहे अजून, तर तिच्यासाठी मी मॅगी बनवली आहे. श्रीवधार चल मॅगी खायची ना, चल मग. आले आले आले. हा घे घे, पकड. आता खुश? बोल आई thank you, I thank you बोल, बोल आई thank you. एकदाच बोलायचं. आता पा देणार मला? पा देणार? थांबू असे फुकते. किती कळतं ना छोट्या मुलांना बघा ना. अगं हळू खाली सांडेल. गरम आहे खूप. फुकू? ठीक आहे, फॅन लावून देऊ? ठीक आहे, फॅन लावते मी. ओके हो ठीक आहे, हो ठीक आहे, चालेल, खा मग आता. तर ना आत्ताच ना माझ्या सासू सासऱ्यांचा फोन आला होता की आम्ही येतोय म्हणून जेवण बनवून ठेव. तर आता सकाळचे ना 9:15 वाजले, तर मी त्यांना बोलले हा या म्हटलं डायरेक्ट जेवण करायलाच इकडे, कारण त्यांनी आता जनावरांचं आवरलं, सर्व काम आवरलं, म्हणजे दूध वगैरे काढलं, त्यांना चारा वगैरे टाकला आणि आता ते निघतायत. कारण आता ते निघतायत, कारण असं आहे की त्यांना मुलांना भेटायचं आहे. आणि कसं आता हे पण आलेत ना अमेरिकेवरनं, तर मग हे इकडे असतात, ते घरी असतात, तर मग त्यांना पण असं वाटतं ना की मुलगा आलेला आहे, आता त्याला भेटावं, थोडा वेळ त्याच्याजवळ राहावं. कारण आम्ही त्यांना बोलतो की तुम्ही इकडे येऊन राहा, पण ते काही राहत नाही, कारण घरी खूप जनावरं आहेत, 20-25 आमच्या गाया आहेत. तर आणि माझे जे चुलत सासरे आहेत ते पण दिंडीत गेलेले आहेत, तर घरी कोणीच नाही आहे. म्हणून ते सकाळी लवकर येतील, इथे थांबतील 4 वाजेपर्यंत. नंतर 4 वाजता पुन्हा जनावरांचं आवरायचं असतं. तर मग मी आता जेवण बनवणार आहे. मस्त चपात्या बनवून तर झालेच आहे माझ्या, तर आता मस्त आंबारस बनवते आणि मेथीची पातळ भाजी बनवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आंबारस खातोय ना फ्रेंड्स. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा, म्हणजे हां संध्याकाळचेच म्हणता येईल, संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहे. आणि आता मी बनवत आहे चिकन, कारण आज आलेले आहेत माझे पप्पा, तर म्हटलं चला चिकन बनवूया. तर आता बनवते आहे मी चिकन. आणि इकडे बघा माझी श्रीव, मी व्हिडिओमध्ये बोलायला लागले का वर टाचा करून करून बघते माझ्याकडे, हो की नाही ग बच्चा? काय करते अगं बाळ, तुला गाल फुग्या होतील. तो किती वेळ झाला, 1 तास झाला ही पोरगी तो फुगा घेते आणि सारखी फुगते. एवढं नाही फुगवायचं, तुझे हे गाल आहेत ना, हे गाल फुगणार. हे छोटू छोटूशे नोटू नोटूशे गाल आहेत ना, हे असे बाहेर येणार तुमचे, असे बाहेर येणार नटू लांब. आणि श्रीवचे बाबा गेलेले आहेत. कुठे गेलेत बाबा? बाबा कुठे गेले? काय करायला गेले? हा, काय करायला गेलेत बाबा? काहीतरी बोलते, मला पण कळत नाहीये तिची भाषा, ती काय बोलते. तर तिचे बाबा गेलेले आहेत बाहेर, थोडंसं काम आहे त्याच्यासाठी माझे पप्पा आणि बाबा गेलेत बाहेर. तर वीर आता गेलेला आहे ॲबकसच्या क्लासला, कारण तो ट्युशनवरनं आला, 5:30ला गेला आणि 6:30 वाजता ट्युशनवरनं आला. 6:30ला ॲबकसचा. काय झालं, काय झालं? <laughs> अरे बापरे, अच्छा अच्छा अच्छा, कोणाचं शिकलं तू? बाबांचं शिकलीस ना? असे बाबा करतात ना आपले? कोण करतं? बाबा करतात ना? बघा लहान मुलांचं किती बारीक लक्ष असतं ना. तिचे बाबा व्हिडिओ चालू झाला की नुसते असे करत असतात ना, तर सेम ती पण तसंच करतीये, हो की नाही ग बच्चा? हां, तर मी काही सांगत होते तुम्हाला, वी 6:30 वाजता ट्युशनवरनं आला आणि त्याला 6:30ला लगेच ॲबकसचा क्लास होता. पुन्हा तो घरात आला, बॅग उचलली आणि ॲबकसच्या क्लासला गेला. तर 7:15 वाजता ॲबकसचा क्लास त्याचा सुटणार होता. आता गेलेला आहे प्रसाद त्याला घेण्यासाठी आणि प्रसादच गेला त्याला सोडवायला, कारण ही मागे लागते ना माझ्या, तर मग मला नाही जाता येत, कारण स्कूटीवर घेऊन, अरे बाश ना बच्चा, आणि स्कूटीवर घेऊन जायचं म्हटलं की मग हिचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी काही घेऊन गेले नाही. कोण आहे?
बुक्स आले. तर शेजारच्या त्या काकी आलेल्या होत्या परीच्या, परी त्यांना काकू काकू म्हणत असते, त्या आल्या आणि आता परीला घेऊन गेल्यात तिकडे. तर तुम्हाला हे सांगायचं होतं, आज घरामध्ये ना एवढा जास्त पसारा झाला आहे ना, तो का झाला आधी मी ते तुम्हाला सांगते. असं झालं की मला आहे ना अर्जंटमध्ये माझं वोटिंग कार्ड पाहिजे होतं किंवा मग पॅन कार्ड पाहिजे होतं. पण पॅन कार्डचं असं झालं की पॅन कार्डवरती ना जे गव्हर्नमेंटचा जो साईन शिक्का असतो ना तो माझ्या याच्यावर नव्हता, कारण मी ऑनलाईन काढून घेतलेलं होतं ते. मग मी म्हटलं ते चालतं की नाही चालतं, तर म्हणून ना एवढं वोटिंग कार्ड शोधलं मी, एवढ्या वेळ शोधत होते की बस, पण मला काही कुठे काही करता मला सापडलं नाही. आणि त्यात मला परीचं आधार कार्ड पण सापडलेलं नाही आहे, ते कुठे गेलं ते माहीत नाही. पण ना वोटिंग कार्ड सापडलं, ते कुठे सापडलं ते सांगते आधी मी तुम्हाला. असं झालं, आम्ही पूर्ण घरामध्ये शोधलं, म्हणजे माझे जेवढे 2-3 पर्स आहेत त्या पर्समध्ये पण शोधलं, जी डॉक्युमेंटची फाईल आहे त्याच्यामध्ये मी ती 4 ते 5 वेळेस ओपन केली, त्यात नाही सापडलं. मी शोधून प्रसादला पण शोधायला सांगितलं, त्यालाही सापडलं नाही. तर मग मी एवढी म्हणजे ना मला खरंच खूप अर्जंट हवं होतं ते, खूप इम्पॉर्टंट कामासाठी, पण मला ते सापडतच नव्हतं. आणि नंतर काय झालं, आम्ही पूर्ण बेड पण ओढला, गादी पण उचकली, बेडचे दोन्ही कप्पे पण उचकले, हे ड्रॉवर आहेत हे सर्व ड्रॉवर पण उचकले मी, पण मला कुठे सापडलं नाही. आणि ते कुठे सापडलं माहिती आहे का, आधी तुम्हाला घरातलं दाखवते मी आम्ही कसा पसारा घालून ठेवलेला आहे तर ते बघा. रूम, बेडरूम, आणि हा बेड जो आहे ना तो असा लावलेला होता, ह्या साईडला होता असा, म्हणजे खिडकी ओपन राहत होती. आणि हा बेड पूर्ण आम्ही ओढला, कारण मी म्हटलं परी ना काय करायची, खेळायची, माझं ते पर्स काढायची आणि खेळायची डॉक्युमेंटसोबत. तर म्हटलं बेड खाली गेला असेल तर, पण बेड खाली नव्हता, तर खाली घाण पण खूप जास्त झाली आहे, कारण बेड खाली धूळ जात होती खूप जास्त. आणि हा बेड पूर्ण ओढला, हे ड्रॉवर उचकले, त्यात नाही सापडलं. पुन्हा मी हे ड्रॉवर उचकले, यात पण नाही सापडलं. इकडचा जो ड्रॉवर आहे हे पण उचकले, याच्या खाली पण बघितलं, म्हणजे आम्ही हे बाजूला ओढले आणि बाजूला ओढल्यानंतर त्यात काही सापडलं नाही. म्हणजे हा पूर्ण मी घरामध्ये आता पसारा घातलेला आहे, बेडशीट वगैरे काढून घेतलं, गादी खाली पण चेक केलं, पुन्हा ते बेडचे जे कप्पे असतात ना आतमध्ये त्याच्यामध्ये पण चेक केलं, पण तरीही मला सापडलं. किती वेळचे ना हे म्हणताय सापडले का, म्हणजे परीचे बाबा म्हणतात की सापडलं का सापडलं का, म्हटलं अहो नाही सापडलं, खूप वेळचं शोधत होतो. त्यांनी पण आम्हाला काही शोधू लागले नाही, ते त्यांचं त्यांचं चाललेलं होतं, मी प्रसाद शोधत होतो. त्याच्यानंतर एवढं सर्व झालं, मी म्हटलं आता माझ्याकडे दुसरं काही ऑप्शन राहिलेलं नाही, तर आपण पॅन कार्डच यूज करू. मी जिथे हवं होतं तिथे पॅन कार्ड मी यूज केलं, म्हटलं बघू आता पुढे काय होतं काय नाही मला माहीत नाही त्याचं, आता जे माझं काम होतं ते होतंय की नाही मला माहीत नाही. आणि हे म्हणजे मी ते अपलोड केलं, पॅन कार्ड मी अपलोड केलं आणि लगेच ना यांनी यांचं वॉलेट चेक केलं, त्याच्यामध्ये बघतात तर माझं पॅन कार्ड होतं, म्हणजे यांच्याकडे होतं. आणि मी शोध शोध शोधलं, मला कुठेच सापडलं नाही. आणि नंतर मला म्हणतात ही तूच आहे का, बघ गं ही तूच आहे का. म्हटलं बापरे, तुम्ही 2 मिनिट जर मला आधी दिलं असतं ना तर माझं काम एकदम परफेक्ट, म्हणजे 100% माझं ते काम झालं असतं. आता मला ते थोडासा डाऊटच आहे, 99% होतंय की नाही हा मोठा डाऊट आहे. तर बघू, उद्या कळेल, मेल वगैरे आल्यावर कळेल की होतंय की नाही ते काम. तर असा मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि सापडलं ते. तर अजून काही मला परीचं हे सापडलेलं नाही आहे आधार कार्ड. तर आधार कार्डचं काय एवढं नाही की मी आधार कार्ड काढून पण घेऊ शकते दुसरं. तर असा गेला आजचा दिवस. म्हणजे एक दुसरी गोष्ट अशी झाली की मला बेडरूम पण माझा सर्व आवरून झाला, म्हणजे धूळ धाळ जे खाली कचरा होता ना बेड खाली, तो पूर्ण मला क्लीन करायला भेटला. ती घाण मी काढून घेतली. आता थोडंसं घर पुसून काढेल म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. आणि बेड पुन्हा मला जसं आहे तसं लावायचं आहे. आणि अजून मला एक तुमच्याशी बोलायचं होतं की ना 2 दिवसापासून ना मला एवढ्या छान कमेंट येतात ते ना याला यूट्यूबला, की म्हणजे एकदम छान वाटते मला. म्हणजे असं कुठेतरी मला एक अजून हे वाटते, मोटिवेट होते मी की मला आहे ना व्हिडिओ बनवायला असं छान वाटते की हां आपण नाही बनवायला पाहिजे. माझे व्हिडिओ तुम्ही बघताय म्हणजे तुम्हाला आवडताय म्हणून तुम्ही बघताय आणि मी बनवायला पाहिजे असं मला वाटायला लागले आता. कारण पहिलं असं होत होतं ना, मी व्हिडिओ टाकायचे, व्ह्यूज आले तर आले, नाही तर नाही आले. पण आता असं होतंय की हे बघा कसं असतं माहिती आहे का, आता हे हा म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आता व्हिडिओ बघायला लोकांना वेळ नसतो, कमेंट करणं तर खूप लांब आहे. पण तुम्ही वेळात वेळ काढून जर माझे व्हिडिओ बघताय आणि मला कमेंट पण करताय तर मला ते खरोखर खूप छान वाटलं आणि मनापासून thank you so much. तुम्ही मला छान छान कमेंट करताय, वाईट एकही कमेंट करत नाही आहे आणि असाच सपोर्ट करत राहा, असंच माझ्या चॅनलला म्हणजे व्हिडिओज माझे बघत राहा. तर बाकी काही नाही, हेच बोलायचं होतं तुमच्याशी. Thank you so much. आणि एक आठवलं मला की मला दोन म्हणजे बऱ्याचशा कमेंट आल्या की तू ना मिस्टरांना बाबा बाबा का म्हणते. तर मग मी तुम्हाला सांगते, मी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार होते, पण आत्ताच मी तुम्हाला सांगते. बऱ्याच ताईंच्या मला मेसेज आले ना, कमेंट आलेल्या आहेत की ताई तुम्ही मिस्टरांना बाबा बाबा का म्हणतात. तर कारण असं आहे त्याचं की माझे दोन्ही मुलं आहेत ना, त्यांच्या बाबांना बाबा बाबा म्हणत असतात आणि त्यांच्यासोबत ना मला पण सवय होऊन गेली की बाबा, म्हणजे असं नाही की मीच त्यांना बाबा बोलते की बाबा इकडे या ना, बाबा हे करा ना, असं मीच नाही बोलत, तर ते सुद्धा मला बोलतात की अगं आई इकडे ना, म्हणजे परी आणि वीर मला बाबा आई बोलते ना, तर मग ते मला बोलतात की जा आईकडे जा, आई इकडे ग, श्रीला हे पाहिजे, श्रीला ते पाहिजे, म्हणजे असं आमचं बोलणं चालू असतं. आणि ते का बोलतो ते पण मी तुम्हाला सांगते.
माझा वीर ना 2 वर्षाचा होता, हां, 2 वर्षाचा नव्हता, 1.5 वर्षाचाच होता. त्यावेळेस माझ्या दिरांचं लग्न झालं आणि माझ्या दिरांना माझा वीर पप्पा बोलायचा. तर त्याला पप्पा म्हणायची सवय होती, छोटे पप्पा छोटे पप्पा आणि यांना मोठे पप्पा. तर माझी जाऊ जेव्हा आली, त्यांचं लग्न झालं आणि माझी जाऊ ना माझ्या दिरांना आहो आहो अशी करायची. तर वीरला ती सवय होऊन गेली की वीरना त्यांना आहो म्हणायला लागला. वीरना तेव्हापासून त्यांना आहो आहो करायला लागला. तो तो आजपर्यंत त्यांना आहोच म्हणतो. आणि आता तो झालेला आहे म्हणजे 7वं वर्ष त्याला चालू आहे, तो अजूनही आहो म्हणतो. आणि त्याला जर बोललं ना आपण की त्यांना पप्पा बोल, तर तो थोडासा लाजतो, कारण त्याची ती सवय मोडून गेली ना. अचानक असं पप्पा बोलायचं म्हटल्यानंतर. इथे मांडीवर आहे माझ्या सोना, खाली बसायचं, खाली चमकतं ना खूप इथे ना बच्चा. हिला पण बोलायचंय व्हिडिओमध्ये, म्हणून ती बोलते की खाली बस ना आई. ये ये इथे मांडीवर आहे माझ्या. हां, आता बस, हां, आता तसं नको करू, बस. आणि मग त्याला ती सवय होऊन गेली ना, तर मग असं झालंय की त्याची सवय जात नाही. आणि तो यांना आहे ना, माझ्या मिस्टरांना पहिल्यांदा बाबाच पप्पा बोलायचा. तर त्याला नंतर ना हे बोलले की बाबा छान वाटतं बोलायला, तर आपण ना याला बाबा बोलायला सांगू. तर तेव्हापासून ना हा आहे ना त्यांना बाबा बाबा, म्हणजे हे एकदा असं झालं की तू आहे ना मला पप्पा बोलायचं नाही, तू मला बाबा बोल असं. आणि तो लाजायचा थोडासा बाबा बोलायला. तर हे आवाजच द्यायचे नाही. त्याने जर बोलला ना की पप्पा ओ पप्पा, हे आवाजच नाही द्यायचे. मग त्याला सवय होऊन गेली बाबा आणि आई बोलायची. मला आई, मी पण आवाज नाही द्यायची त्याला. मग आई बाबा तो बोलायला लागला आणि त्यांना आहो आहोच करायचा माझ्या दिरांना, अजूनही आहो करतो. आत्ता आम्ही त्याला सांगितलं की अरे आता तरी पप्पा बोल, छान नाही वाटत ते ना आहो आहो करायला. मग असं आहे की आता परी छोटी आहे आणि परीला आम्ही जर बोललो ना की मी जर त्यांना आहो केलं, माझ्या मिस्टरांना आहो आहो केलं आणि त्यांनी जर मला स्वाती स्वाती असा आवाज दिला, तर मग हिला ती सवय होऊन जाईल की स्वाती म्हणायची किंवा बाबांना आहो म्हणायची. तर म्हणून आम्ही ना बोलताना आई आणि बाबा असंच बोलतो. तर हे कारण आहे आई बाबा बोलण्याचं.